कसं झालं ना माझं, इकडं आड आणि तिकडं विहीर. आता म्हणता काय झालं, जगणं मुश्किल करून ठेवलंय बघा माझ्या नवऱ्याने. काय सांगू तुम्हाला, मला वैताग आला या. धड मला माझ्या मनाचं करताना, धड मला ह्यांचं ऐकता येईना, धड मला तिकडं कुठं जाता येईना, बाहेर पडता येईना. बाहेर नाही पडलं तर पोरांना शाळेला घालवायचं कोण? आता सगळ्यांची मनं जपावं तर लागतात बघा. तर सा काय घरात सगळे एकत्र असला जे म्हणन ते सगळं करावं लागतं, ऐकावं लागतं, जे कोणी काय म्हणन ते सगळं बघावं लागतं. तर सगळ्यामध्ये मीच अडकते, सगळ्यात मीच अडकते मध्येच. सगळी साईडला निसटतात आणि मीच घावते सगळ्यांना मध्ये. काय मला सुचना झालंय. दुर्गा काय करते? कारण ह्यांनी करतात तसं, बोलतात तसं, वागतात तसं. आता किती कोणाचं ऐकू ते कळना. नवऱ्याचं पण ऐकते, सगळ्यांचं ऐकते, तरी पण नवरा मलाच बोलतोय आणि बोलतात. दुर्गा गप बस की. धड जगाव का मराव ते सुद्धा कळाना. मराव तर लेकरांचं नुकसान होतंय, लेकरं अशी परकी होत्या. आणि जगाव तर सुखाने जगून देणार, घासभर नीट खाऊन देणार, खाल्ल्याला पण माझ्या अंगी लागाना. आधीच लागली मरायला. कशी तरी आठवडा दोन आठवडा झाली मी नीट झाली, इतके दिवस दुखण्यात होती आणि आता किरकिर किरकिर सारखी किरकिर माझ्या मागं लागली. वैतागून गेलाय माझा जीव तर नुसता. काय करते तू? करून दाखवते बाय. मला दुर्गाचं हसायला आलं. मी जसे करत तशी दुर्गा करायला लागले, हम्म करते. तर ह्यांचा व्हिडिओ बघा, मी मगाशी बघितला त्यांचा व्हिडिओ मी रोजच बघते, कारण थोडासा टाईम भेटला की बघते काय म्हणतात काय नाही. आधीच तर भ्या वाटतं. तर आणखीन बरंच त्यात काय काय बोलत होतं. तर म्हणतच होतं भाऊजींकडंच गेली, तिथं व्हिडिओतच बोलली. आता जे माझ्या मनाला येईन ते आपली सहज मोकळ्यापणाने बोलली. तर बायको म्हणल्यावर बोलणारच ना. आता एवढं तेवढं मला पण कळणार. तीन तीन लेकरं आहेत, नाही असं नाही, बारकी पण नाही. एवढं तेवढं घरातलं कुठं काय कळणारच ना. कुठं खर्च होतं, कुठं वायपट खर्च होतोय, कुठं वाचतोय खर्च. मी आपलं जे मनात आलं ते भाऊजींच्या व्हिडिओत बोलले. मी गेलती बघा तिकडं ओमला आणि तसेच घरी गेले होते, थांबले होते तासभर तिथं. दुर्गा गपके. आणि ते व्हिडिओ बघितलं बाई ह्यांनी, बोलायला लागलं भाऊजींनाच, कानच भरतं माझ्या बायकोचं, कुठं तिला फुगवत्यातच. एवढी येडीत आहे घरातली माणसं फुगवायला. उगा काहीतरी गैरसमज करून घेतात आणि उगा काहीतरी बडबड बडबड करत बसतात. स्वतःला पण सुख नाही, दुसऱ्याला पण नाही. उगा टेन्शन देतात सगळ्या माणसांना घरातल्या. एकतर तिकडं सुखाने काम तरी करा, नाही तर इकडं तरी या म्हणा, नाही तर आम्हाला तर तिकडं घेऊन जावा. काय बडबड करायची ते आम्हाला तिकडं पुण्याला घेऊन जावा आणि तिथं बडबड करा असं तरी म्हणा. उगा का कुठला पण शब्द धरतात आणि कुठं पण जोडायचं आणि कुठं पण बोलत बसायचं. कुठं घरीच आलं कोण, भाऊजीच आलं घरी आणि सांगितलं ना असं तसं. तर भाऊजी काय वाईट बोललं?
त्यांच्या व्हिडिओत ह्यांनी म्हणतात, भाऊजी म्हणतात तुला जसं काय करायचं तसं कर, कुठं राहायचं तिकडं राहा, मी आता काहीच बघणार नाही, माझं मी बघणार. बरोबर आहे की त्यांचं पण. आता भाऊजी चांगलं समजून सांगत होतं, तर त्यांना राग आला. जे भाऊजींना बरोबर वाटलं ते भाऊजी पण बोललं चांगलं, तर ते पण त्यांना पटना. मग कशाचा पण गैरसमज करून घेतात. तर त्याचा बोलल्याला आला ह्यांना राग. कुठनं व्हिडिओ बघितला, कधी बघत नाही तेवढा बरा व्हिडिओ लगेच ह्यांनी बघितला. मी तिथं गेले, मी असं बोलले, कुठं घराचं भाडं तिथलं व्हायलेच हिथलं व्हायलेच, मग मी चांगल्यासाठीच बोलली ना का, त्यात पण माझं चुकलं. आता बायको म्हणून एवढं पण बोलू शकत नाही का मी? उगाच काहीतरी कुठला पण शब्द कुठं पण जोडायचा. तर त्यांचा व्हिडिओ बघून मी त्यांना म्हणलं, अहो तुम्ही उगाच कशाला भाऊजींना नाही का कशाला काय बोलता म्हणलं, उगाच त्यांना कशाला म्हणतात कुठं प्रियंकाचं कानच भरलं आणि तिला चार शब्द सांगतोय आणि असं आणि तसं. तर मला म्हणतात, मी चांगलं सांगते तर मला म्हणतात त्यांचीच साईड घ्या. आता जे खरं आहे तेच बोलले ना, जे चांगलं आहे त्यांच्या फायद्यातच सांगितलं होतं, कुठंतरी काम कर, बिझनेस कर, नाहीतर हिथं ये नाहीतर तिकडं तिकडं कर. आता जायचं म्हणतात पुण्याला, मग तिकडं सगळे घेऊन जा, ते पण नाही पटत, इथं पण नाही पटत. आता करायचं काय आम्ही तरी. आणि मलाच आणखीन म्हणतात दुर्गा काय करते, मध्ये मध्ये येते, त्या लाईटीला हात लावते, नाही तर हिथं आले की हिथं वायरीला हात लावते चार्जरला. आणि वरनं मी त्यांना थोडं चांगलं सांगायला गेले की वरनं मलाच म्हणतात घे घरच्यांचीच साईड, घे घरच्यांचीच बाजू, आणि मला दे असंच वाऱ्यावर सोडून. आता ह्यांच्या पुढं मी आदळून घेऊ का? एक तर मी ह्यांच्यामध्ये पण पडत नाही, नाही त्यांच्या भावाभावाच्या मध्ये पडत नाही, ह्यांच्यामध्ये पडत. एक तर कुठनं अक्कल आली आणि चांगलं सांगितलं त्या भाऊजींच्या व्हिडिओमध्ये, तर त्याचा पण त्यांना राग आला. असं काय मी वायपट पण बोलले नाही ना, जे खरं आहे ते सांगितलं, तर तिथं पण माझा बोललेला त्यांना राग येतो या. तिथं जाऊन त्यांच्या साईडने बोलतील, माझ्याबद्दलच बोलतील, उलटं भाऊजींनाच म्हणतात बायकोला भडकवतंय काय असं आणि तसं, तुम्ही तर बघितलंच असं. इकडे दुर्गा उगाच त्या भाऊजींना काहीतरी बोलत बसतात विनाकारण. तुम्हाला माहिती ना घरातली माणसं चांगली आहेत, कसे आहेत कसे नाही, मग कशाला उगाच भाऊजींना दोष देताय ना, उगाच विनाकारण काय पण बोलायचं, मग गैरसमज करून घेताय. आता मी माझ्या मनाने एवढं बोलली, चांगलं सांगते, तर आता मला भ्या वाटायला लागले आणखीन काहीतरी बोलायचं उद्या, आणखीन कसं काय करावं तेच कळाना झालंय मला तर. मला तर ना काय करावं तेच कळाना, लय टेन्शन आलंय बघा. एकतर माझं डोकं हे दुखतं सारखं, वैतागून जातो माझा जीव, पोरं सांभाळायची आणि हे ते ना, त्यात आणखीन असल्या ह्यांचा व्हिडिओ बघितला तर मला तर सगळं अंगाचं पाणी घामघामच होतं सगळ्या हातापायाचा. आधीच तर मला लय भीती वाटते असलं बोलण्याची, त्यात बघितलं असं किती काय काय बोलत होतं.
तर म्हणलं आता काय खरं नाही गड्या म्हणलं आता. तर कसं ह्यांना सांगावं समजून, तुम्ही म्हणता नवऱ्याला समजून सांग, ऐकायच्या गुणाचं पण नाही तर काय करू मी तरी. चांगलं सांगितलं तरी मीच वाईट दिसते तुम्हाला, कसं बोललं तरी माझीच चुकी दिसते तुम्हाला आणखीन. आणि ह्यांना सांगायला जावं तर तिसरंच मला बोलतात काय पण. कसं राहू मी इथं आता, कशी तर राहायला लागली होती, एक तर राहत नव्हती तर मला हुटकायला लागलं होतं, राहा राहा लेकरं आहेत इथं, काम बघ इथं, पोरांची शाळा बघ, अभ्यास घे, कसं तर राहते सवय लावून घेतली. तर आणखीन वरनं किरकिर माझ्या टुमनं आणखीन मारतात तिकडनं, त्यांचंच ऐकते मलाच दोष दिसते, दोष देते आणि मलाच उलटं बोलते. आता काय उलटं बोलले काय माहिती ह्यांना, काय खरं नाही गड्या. चुकी केली का मी ह्यांच्या संग लग्न करून, मला काय कळनाच झालंय. मला कळत पण नव्हतं माझं लग्न जमलं होतं झालं होतं तेव्हा लय बारकी होती. माझं माहीत असतं ना हे असं असं होईल, मी लग्न पण केलं नसतं. एखादा दुसरा इकडे इकडे काय झालं रडायला, इकडे काय झालं बाबाला रडायला? कधीच लग्न करू नाही बाबा, लय अवघड आहे खरंच, कळत नाही. जवळ माणसाला समज येत नाही ना तर लग्न करू नाही पोरीने तर खरंच. परत कळतं कसा ताप असतो, कसं काय असतं, किती चांगलं राहून पण लय अवघड आहे आजकाल. काय बोलते मलाच कळा नाही, हसायला पण येतंय, रडायला पण येतंय आणि वाईट पण वाटतंय. तुम्हीच आणखी मला कमेंट करून सांगता ना नेमकं काय बोलते तुझे तुला कळतंय का? कारण दुर्गा पण येते मध्ये मध्ये थोडं बोलायला लागलं की ऊ करते आणि मध्येच रडते. लय अवघड झालंय. धड मला इथं राहता येणार, धड मला तिकडं जाता येणार, धड मला तिकडं ह्यांच्याकडं पण राहता येणार. राहू तरी कुठं मी आता, जाऊ तरी कुठं? होय दुर्गा कुठं जाऊ? कसं राहिलं तरी पप्पाला पटा नाही, कुठं जाऊ मी? हा पप्पाला खवळ केवढी तेवढी. हा हा एक तर जीव वैतागून जातं ये जा करून उन्हात तानाचं शाळेत नाही. आता पण ओमला आणाय गेलती एक वाजता बघा, एवढा तेवढा उशीरच होतं, कपडे धुतली आणि त्याला आणाय गेले. मग येताना केळी आणली पोरांना खायला आणि खरबूज आणलं. त्यात पण पोरगं म्हणते मला आईस्क्रीमच दे. म्हणलं राहू दे बाबा, पैसे लागतात कशाला पण इकडून तिकडून. ये दुर्गा इकडं. आज राहतो काय ट्युशनला गेली नाही, म्हणले कंटाळा आलाय, बसली घरातच अभ्यास करत. म्हणलं कर थोडा वेळ अभ्यास, पावणे दोन वाजल्या आणि जा म्हणलं थोडा वेळ ट्युशनला, एक तासभर अर्धा तासभर. तर असं सॉरी बरं का माझ्याकडनं काय चुकलं असलं तर, कारण मी एवढं काय एडिट करणार नाही, शब्द डबल डबल आला असला तर, कारण दुर्गाच माझ्यापाशी मध्ये मध्ये करत होती आणि काय बोलली मला पण एवढं नीट कळालं नाही, पण जेवढं मला वाटलं तेवढं मी बोलले. दुर्गा का लातळते ती, बाय बाय कर.
<laughs> हे असलं बाय असतं व्हय. ये इकडं. राधो बसलं तर अभ्यासाला इकडं, त्यांना खायला प्यायला घातलं. काय करते राधो?
आयफोन काढते.
आयफोन काढतोय, चित्र काढतोय.
हा हक हक.
ओम सकाळी म्हणत होता मम्मी पप्पा कधी येणार आहेत ग. त्यांना बोललं तरी वाईट वाटतं, नाही बोललं तरी वाईट वाटतं. तर करावं तरी काय ह्यांना. माया केली तरी म्हणतात मला बोलती, परत आणखीन भांडती, परत बोलते, परत माझी माया करते. आता तुम्ही करता तसं तर काय करू हो मी तरी. होय धर का काय करू पप्पाला सांग. एखाद्या देवऋषाकडे बघायचं का राधा? होय ग, देवऋषाकडे बघायचं का? देवऋषाचा फरक पडत नाही, पप्पा आहेतच तसलं, काय खरं नाही.
नाही बाय बाय काय बोलून पण अजून पप्पा काहीतरी बोल. आता हिवाळा करून माझे पप्पा आहे, काय बोलू
तुझा पप्पा आहेत मग पप्पाला सांगा येत नाही का? कर तुझी तू अभ्यास. देवऋषालाच पालतं बोलतं करतात. असला डेंजर नवरा आहे माझा तरी. काय होतंय त्याच्यामुळे आपलं चार शब्द सांभाळून बोललेलंच बरं. हो देवा ना मोबाईल.
काय करू नको.
चला दुर्गा लागली मोबाईल मागे, लपवते मोबाईल आणि घेते आता फरशा पुसून. काम काय जसं होईल तसं करते, कारण मला चार पाच चेडू होतात ना. ओमला शाळेत सोडवायचं, परत त्याला आणायला जायचं, आणि दुर्गाला जिथं जाईन तिथं मागं न्यायचं. आणि दुर्गा कमी म्हणून ते कुत्रा आणखीन जिथं नाही तिथं मागं येतं, पिसळून टाकला जीव.
आज का कर
त्याला हाड मारलेला पण कळत नाही. त्याला खायला प्यायला हे टाकते म्हणून ती माझ्यापासून जायनाच झालं या. पोरांना खायला आणलं होतं, खाल्लं पोरांनी बघा. चला घेते आता फरशी पुसून आणि संध्याकाळी स्वयंपाक. आत्या म्हणले येते संध्याकाळी बघू. आत्या लेपाट शिवायला लागल्यात बघा मागाशापासून. आणि ऊन तर लय लागतंय बाहेर, मापाच्या बाहेर ऊन आहे. उन्हात तर जाऊ सुद्धा वाटत नाही, लय डोकं तापतं बाहेर गेला. बळत जाते ओमला आणायला, चलत चलत आपलं कोणी सुद्धा नाही, काय सुद्धा करमत नाही बघा इकडं. नुसतं भकास ऊन पडलं, कपडे टाकले बाहेर वाळाय. आणि हे कुकू बसलाय बाई इथं, लय भुकतो मोठ्या मोठ्याने संध्याकाळी, लय मोठा आवाज आहे ह्याचा, कोणाला सुद्धा येऊ देत नाही ते इथं.
काय कोण बघणार आहे का?
तर चला व्हिडिओ लय मोठा होता इथं सेंड करते, बाय.